आईने एवढं सोसलंय, तिला आपल्या मुलांना आनंदात बघायचं आहे आणि गृहप्रवेश ही मोठी गोष्ट असते. सो ते करत असताना ते जे घर एवढं छान मोठं घर आहे, कुटुंब आहे, ते आईने सांभाळलंय.
कारण आयुष्यात पहिल्यांदाच आरोहीला एवढी सगळी नाती मिळणार आहेत, एवढी सगळी माणसं मिळणार आहेत. तिचं स्वप्न होतं असं एका मोठ्या कुटुंबात जाण्याचं.
दूर दूर भटकलो, शोधलं मिळतंय का कोणी, ऊन खूप आहे, आरोहीचं नाव घेतो, देतेस का नारळ पाणी.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. aai kuthe kay karate या मालिकेच्या सेटवर आहे आणि तुमच्या लाडक्या यशचं लग्न आहे. कसे आहात दोघं?
खूप मस्त मजा, शूटिंग करतोय, मज्जा येते, छान वाटतंय. अजून काय?
कशी आहेस?
एकदम मजेत, मस्त. तू कशी आहेस?
अगदी मजेत आहे मी. खूप गोड दिसताय.
Thank you.
काय चाललाय माहोल आणि लग्नाबद्दलच काय सांगाल?
हां, एवढंच सांगेन की आम्ही अगदी मराठमोळ्या पद्धतीने साधं लग्न करतोय आणि आरोहीची तशी इच्छा होती, तिने काही सीन्समध्ये सांगितलंय तसं, तशाच पद्धतीने साधं घरी लग्न करतोय. घरातले सगळे लोक आहेत, त्यांच्यामध्ये नात्यांचा गोडवा आहे. आता तिचा गृहप्रवेश, त्याआधी आमचं लग्न, असं सगळं शूटिंग सुरू आहे. सो मजा येते.
फायनली आता देशमुखांची सून होणार आहेस. काय फिलिंग आहे, कसं वाटतंय?
मला खूपच छान वाटतंय, कारण आयुष्यात पहिल्यांदाच आरोहीला एवढी सगळी नाती मिळणार आहेत, एवढी सगळी माणसं मिळणार आहेत. तिचं स्वप्न होतं असं एका मोठ्या कुटुंबात जाण्याचं आणि ते फायनली पूर्ण होतंय, त्यामुळे ती प्रचंड एक्सायटेड आहे.
अरे, या लग्नात कोणाला मिस करताय?
हम्म, एकतर आशुतोष, कारण सिरियलमध्ये त्याचं होतं छान, आम आमचं बॉन्डिंग आहे त्यात खूप छान दाखवलं आहे. मित्र म्हणून ओमकार गोवर्धनबरोबर मी खूप मजा केली, सो त्याला मिस करतोय. त्याच्यानंतर आमचा सुधीर मामा आहे, त्याला मिस करतोय. अं, त्याच्यानंतर आमची विद्या आजी, त्याच्यानंतर काका आणि अं, अं, हे अं, मयूर खांडगे म्हणजे संजनाचा जो नवरा आहे त्याला सुद्धा आम्ही <laughs> जबरदस्त मिस करतोय, कारण त्याच्याबरोबरही मजा यायची. सो असे अनेक लोक आहेत ज्यांना आम्ही मिस करतोय.
फायनली हे लग्न होतंय, पण लग्नात काही ट्विस्ट वगैरे असणार आहे, काय सांगशील?
खरं तर त्यासाठी तुम्ही एपिसोड्स बघणंच अपेक्षित आहे, हो ना? मी मी आत्ता सांगणं अपेक्षित नाही आहे, त्यामुळे तुम्ही बघा आणि तुम्ही ठरवा की त्याला ट्विस्ट म्हणायचं आहे का नाही का काय, ते सगळं तुम्ही
बरोबर.
प्रेक्षकां प्रेक्षकांना ते बघायला आवडेलच, पण प्रेक्षकांना अशी हिंट दिली ना तर अजून ते छान वाटतं.
ठरवायचं.
त्यामुळे यश, काय सांगशील?
कशा ट्विस्टबद्दल नाही, मी हिंट आता खरं तर असं सांगायचं तर आत्तापर्यंत तरी आम्हाला जे अं, आम्ही जे केलंय ते खूप छान सुरळीत मजा मस्ती करत केलेलं आहे. त्याच्यामुळे ट्विस्ट मला असं वाटतं चा गृहप्रवेश झाल्यानंतर येईल, जो अजून गृहप्रवेश आमचा गृहप्रवेश व्हायचा आहे, बघू.
बरे, जेव्हा गृहप्रवेश होतो तेव्हा तू सांगितलंस की arundhati ने पण आता ओवाळायचं, म्हणजे आईने पण आता ओवाळायचंय.
हम्म.
ती कॉन्सेप्ट आता प्रेक्षकांना एक हळवी करणारी पण आहे की एक मुलगा म्हणून तू खूप छान वागतोयस, याबद्दल काय सांगशील?
बरोबर.
हं, काय सांगणार? मला असं वाटतं की आईने एवढं सोसलंय, तिला आपल्या मुलांना आनंदात बघायचंय आणि गृहप्रवेश ही मोठी गोष्ट असते. सो ते करत असताना ते जे घर एवढं छान मोठं घर आहे, कुटुंब आहे, ते आईने सांभाळलंय. तर या असं आईने सांभाळलेल्या कुटुंबामध्ये मला असं वाटतं की गृहप्रवेशाच्या वेळी आईच हवी, जी आरोहीला अ, ओवाळेल. इतकं सोपं आहे.
बरं, तुम्ही दोघं खूप छान दिसताय, कॉम्बिनेशन खूप छान आहे.
Thank you.
एकमेकांना कॉम्प्लिमेंट द्यायची आहे, कोण देणार पहिलं?
मराठमोळी सुंदरा.
आई गं!
काय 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 परत?
मराठमोळी सुंदरा आरोही.
अरे वा.
ओ बापरे! थांब आता काहीतरी.
बापरे, माझी कशी लगेच आली.
अरे नाही म्हणजे अरे तू छानच दिसतोयस, पण मी लेखिका नाहीये ना.
हम्म.
तुझ्यात कसं तो लेखकाचा गुण आहे, त्यामुळे तुला पटकन शब्दांची जुळवाजुळव करतायत.
तरी जे मनात येईल ते पटकन.
पण तू खूप गोड, हँडसम असा नवरदेव दिसतोयस प्रॉपर.
वा वा, thank you,
त्यामुळे मला असं वाटतं की प्रॉपर नवरदेव फील आहे त्याच्यात.
thank you. आणि ही असं असं बोलते तेव्हा हे जे वरचं हलत असतं हे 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 खूप छान दिसतं.
बरं, आता तुझं तर लग्न झालेलं आहे, तर आता हे लग्न जेव्हा पार पडतंय, तुझ्या लग्नातला कोणता असा सीन आठवतोय की भाई हा कधी विसरणार नाही मी?
माझं खऱ्या आयुष्यात जेव्हा लग्न झालं तेव्हा माझ्या सगळ्या मित्रांनी फुलाच्या पाकळ्या मंगलाष्टकं म्हणत असताना अशा फेकल्या होत्या आणि तो एक वेगळाच माहोल होता आणि खूप मॅजिकल असा मोमेंट होता माझ्या आयुष्यातला. सगळे मित्र, परिवार, सगळं कुटुंब तुमच्या बरोबर असतं आणि एक नवीन सुरुवात होणार असते. तर मला असं वाटतं की मंगलाष्टकांचा जो हे होता, म- म्हणजे ती जी वेळ होती आणि अंगावर काटा येतो आपल्या मंगलाष्टक ऐकल्यानंतर, सो ते मला असं वाटतं की काहीतरी चमत्कारिक होतं.
आणि आता सीन करताना ते सगळं आठवतंय?
अ, हो, अर्थातच आठवतं. म्हणजे काही त्याच्यात हे नाही आहे, पण हे माहिती आहे की हे शूटिंग आहे.
येस.
त्याच्यामुळे हे शूटिंग करत असताना यावेळी अ, आपण आपल्या लग्नामध्ये चलबिचल होत असते, गडबड असते, कोण कुठे आहे नाही आहे, आपलं काय चाललंय, अशी एक वेगळी धांदल उडालेली असते. पण कॅमेरासमोर असताना तुम्हाला ते पात्र साकारताना त्या पात्राचं काय म्हणणं आहे, तो किती खुश आहे. कदाचित यश म्हणून मी इथे खूप छान रिलॅक्स्ड आहे, कारण मला माहिती आहे की सगळं तुमच्यासाठी इथे केलं जातं, तंत्रज्ञ आहेत आणि अख्खी टीम आहे आमची. त्याच्यामुळे आता बऱ्यापैकी रिलॅक्स वाटतं आणि मजा येते.
बरं, आता तुझं लग्न म्हणजे प्रेक्षक वाट बघतायत, माझं काही नाही, प्रेक्षक वाट बघतायत तुझ्या लग्नाची. काय सांगशील, कधी लग्न पार पडणार आहे?
अ, लवकरच होपफुली, फिंगर्स क्रॉस्ड होणार लग्न हे नक्की, कारण एंगेजमेंट ए गप्प बस.
मी सांगू शकतो.
<laughs> याची आम्हाला हिंट चालेल.
नाही नाही नाही, त्याची हिंट नाही बाबा, ते छान नाही, करेक्ट वेळी ती जाहीर करेलच.
नाही. मला असं वाटतं अ, मी एंगेजमेंटचंही प्रॉपर माझ्याकडनं सगळ्यांना सांगितलं होतं, तसंच मी लग्नाचीही बातमी लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न करेन. होईल हे नक्की, या वर्षात किंवा वर्षाच्या शेवटी किंवा पुढच्या वर्षात होईल हे नक्की.
सो आम्ही सगळे लग्नासाठी एक्सायटेड आहोत. उखाणा तुम्ही घेतलाय गृहप्रवेशाच्या वेळेस यश आणि आरोहीने, सो आमच्या प्रेक्षकांसाठी एक एक उखाणा नवीन केला तरी चालेल.
अ, नवीन त- तयार करायला लागेल.
हो, नवीन.
मला वाटतं तो थोड्या वेळापूर्वी तयार केला होता, मी तोच घेतो.
हां, तू घे.
अ, दूर दूर भटकलो शोधलं मिळतंय का कोणी, दूर दूर भटकलो शोधलं मिळतंय का कोणी, ऊन खूप आहे आरोहीचं नाव घेतो देतेस का नारळ पाणी.
वा, हा तुझा तू बनवलाय?
हो, माझा माझा बनवला, माहित नाही कसा झालाय.
अरे वा,
कमाल आहे, म्हणजे सीझनल घेतलायस तू.
सीजनल घेतलं.
मगाशी मला एवढीच मजा आली होती ऐकून, मला आत्ताही तेवढीच मजा आली ऐकून. अरे यार, मला वाटलं ह्याच्यात होईल हे कौतुक केल्यानंतर. हो. नवीन घेणं अवघड आहे, मी जुनाच घेणार आहे, जुनाच घेणार आहे. अं, माझं मंगळसूत्र इत- एवढं मोठं आहे, त्याच्या वाट्या एवढ्या मोठ्या आहेत, त्यामुळे अं, मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर माहेरची खूण आणि यशचं नाव घेते, देशमुखांची नवीन सून.
Thank you so much आणि तुम्ही दोघं खूप छान दिसताय आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.
Thank you so much, thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.